हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, गुलाबाच्या झाडाला तर खूप छान असं फूल आलं होतं आणि दुसऱ्याच फांदीलासुद्धा कळीसुद्धा यायला लागली होती. तर आत्ता ह्या झाडाला खूपच छान अशी पिंक कलरची, रेड कलरची, म्हणजे एक फांदीला तर ते मी नर्सरीतनं आणलेले आहेत. तर त्या फुलांमध्ये सुद्धा प्रकार झालेले आहेत, कारण रेड कलरसुद्धा आहे आणि पिंक कलरसुद्धा आहे. आणि इथे बघा, हा गणेश वेल खूप छान असे त्याला फुले आलेले आहेत आणि आज चक्क 3 फुलं आली होती. तर ती खूपच छान. म्हटलं चला तुमच्यासोबत हे सुद्धा शेअर करूया. आणि हे फुलं ना मला खूप आवडतं, म्हणून मी हे पण झाड लावलेलं आहे. आणि ह्या झाडाला खूपच छान अशी ब्ल्यू कलरची रोज फुलं येतात, एक तरी रोज झाडाला फुलं असतात. तर म्हटलं आज 3 फुलं आल्यात, तर चला तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि आजचा दिवस खूपच छान होता माझ्यासाठी, कारण सकाळपासून खूप छान असं वाटत होतं, कारण झाडांनासुद्धा फुलं वगैरे लागली होती. आणि जे आपण मनापासून करतो आणि त्याला जर फळं फुलं लागली ना तर ते खूपच छान वाटतं. तसं माझ्या बाबतीत झालं होतं. तर बघा, सकाळचे सगळं कामं उरकून घेतली आणि त्यानंतर ना अंशला सुट्टी होती, तर मग त्याला अभ्यास करायला बसवलं होतं. तर हे खूप छान असे त्याने पेंटिंग काढली होती आणि त्याचं कलरिंग वगैरे चाललं होतं. तर त्याला आता समजतं कलर करायचं कुठं काय करायचं, कारण पहिलं समजत नव्हतं. जसे की वरती लाईनमध्ये दिलेले आहेत बघा, ग्रीन कलर 1मध्ये द्यायचा, 2मध्ये कोणता कलर द्यायचा, तशा प्रकारे तो कलर देत होता आणि त्या छान असं त्याचा अभ्यास चालू होता. आणि हे बघा वर
कोणतं गाणं बोलतोय तू? बोल.
रिंगुली गुली गुली वाछाली रंगू रिंगू.
झालं, चला करा अभ्यास.
हे पहिले स्टँड
खूप छान असं त्याने पॅरेट कलर केला होता आणि त्याच्याचबरोबर त्याचं खेळणंसुद्धा चालू असतं. अभ्यास करायचं, त्यामध्ये खेळणं, असं दोन्ही करून करत असतो. आणि त्याला असं नांदवूनच घ्यावं लागतं, म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास करून घेतली, मग असंच थोडंसं खेळायचं, थोडासा अभ्यास करून घ्यायचा, थोडंसं कलर्स करायचं, कुठं रायटिंग करायचं, मग कुठं त्याचं असं कोणत्या स्टोरी वगैरे लर्न करून घ्यायचं. तर ते असं त्याचं खेळत खेळत चाललेलं असतं. आणि हे रोजचं असतं. कधी क्लास आता क्लास जसं की म्हटलं तुम्हाला क्लास बंद केला होता, तर ते पुन्हा चालू केला, कारण घरी राहिल्यावरती त्याचं थोडंसं म्हणजे लक्ष त्याचं दुसरीकडं खेळण्यावरच जास्त लक्ष जायला लागलं होतं. म्हणून पुन्हा क्लास चालू केला त्याचा. म्हटलं नकोच घरी तर मग नुसतंच खेळणं त्याचं झालं आणि मग अभ्यासच काही करत नव्हता, स्कूलचासुद्धा करत नव्हता, घरीसुद्धा अभ्यास करायला बसत नव्हता, कारण मग मुलांचा आवाज आला की त्याला असं वाटायचं की खेळायला जावं.
काय गप्पा मारतो एकटाच? चल ना आता, बस की आता. आता कर अभ्यास. आता खेळला का नाही एवढा वेळ? काय बाबा, थोडंसं खेळायचं, थोडासा अभ्यास करायचा.
मग पुन्हा मग त्याचा क्लास चालू केला आहे आणि आता क्लासला जातो.
कसे ठेवतोय बघू ते कोण थोडंसं.
तर बघा पुन्हा पहिल्यासारखं रुटीन चालू झालं त्याचं.
असं ठेवायचंय वे. छान आहे.
क्लासवरून आला की जेवतो आणि पुन्हा अभ्यास करायला बसतो. तर बघा छान असा त्याचा अभ्यास वगैरे सगळं झालं होतं आणि त्याच्यानंतर मग त्याला काहीतरी खायचं असं म्हणत होता. तर मग म्हटलं चला आपण तुला थोडंसं काहीतरी खायला देते. मग त्यानंतर चपाती वगैरे करते. तर हे असं त्याच्यासाठी रोस्ट केले होते मखाना आणि मग त्याला खाऊ घातलं आणि त्याचं त्याचं खाणं तिथं चाललं होतं. तोपर्यंत मी म्हटलं चला चपात्या वगैरे करून घ्यावेत, कारण अंशच्या पप्पांनी सांगितलं होतं की मी येताना मासे घेऊन येणार आहे, तर त्याची तयारी वगैरे करायची होती. आणि आज मी फक्त मासे फ्राय करणार आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये मग तुमच्यासोबत मी कशी रेसिपी बनवते, जसं की रस्सा भाकरी वगैरे, तर ते तुमच्यासोबत उद्या शेअर करेल. आणि आज फक्त फ्राय असे मासे आणले की आम्ही 2 दिवस खात असतो. पहिल्या दिवशी फ्राय करतो, दुसऱ्या दिवशी रस्सा भाकरी वगैरे असं बनवतो. तर ते घेतानाच 1 किलो वगैरे असं घेतो, कारण मासे खायला खूप छान आहेत, जसं की चिकनपेक्षा सुद्धा आणि प्रोटीनसुद्धा आहेत. मी प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा भरपूर असे मासे खायचे आणि खरं तर मी पापलेट आणि सुरमई हे दोनच मासे खाते आणि ते आवडतातसुद्धा आणि छानपैकी अशी भाजी बनवते. तर ह्यातमध्ये बघा काही नाही जास्त टाकलेलं. आता हे सुरमई जे आहे खूप स्वच्छ अशी धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ, आपल्या चवीनुसार आपल्या घरातले जे मसाले आहेत ते टाकायचे. काही जण आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकतात, पण मी टाकत नाही, कारण आजच्या पण आलं लसणाची पेस्ट आवडत नाही ह्यामध्ये टाकलेली, तर आलं लसणाची पेस्ट नाही टाकत. आणि फक्त एवढंच जरी फ्राय केलं ना तरी खूप छान लागतात. पण जर का तुम्ही ह्याच्यामध्ये रवा, बेसन पीठ थोडंसं साईडला घेऊन त्याचा मसाला तयार करून त्यालासुद्धा तसंसुद्धा करू शकता. मी पुढं तुमच्यासोबत शेअर करेलच हळूहळू. तर बघा आता हे मासे चांगले स्वच्छ धुवून 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हळद मीठ लावून 1-1.5 तास फ्रीजमध्ये वगैरे ठेवून द्यायचं, किंवा साईडला नसेल फ्रीज तर साईडलासुद्धा ठेवून दिलं तरी चालेल. आणि तोपर्यंत मग बाकीचा मसाला घ्यायचा. आता बाकीचा मसाला घेताना काय घ्यायचं, तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता, रवा वगैरे त्याच्यातसुद्धा हा फिश जो आहे फ्राय करू शकता. आता हा मी माझ्याकडं मार्केटमध्ये मसाला भेटलेला आहे, तर ह्याच्यामध्ये जसं की चिकन 65 वगैरे आपण बनवतो तसंच सेम फिशचा पण फ्राय करण्यासाठी मसाला येतो. तर हा मसाला घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकू शकता, कारण त्या पुडीवरती पूर्ण लिहिलेलं आहे की तुम्हाला ह्याच्यामध्ये काय यूज करायचं आहे. लिंबू थोडासा टाकू शकता, आलं लसणाची पेस्ट टाकू शकता. तर बघा इथं मी अजून एक्स्ट्राच्या पुड्यासुद्धा आणून ठेवलेल्या आहेत, कारण भरपूर सारे मसाले होते आणि एवढीसा पुरतोय की नाही त्यासाठी. तर म्हटलं चला आधी तुमच्यासोबत शेअर करूयात, नंतर मग मी हळूहळू बाकीचे करून घेईल. आणि हे असं मसाल्यात पाणी मिक्स करायचं. आता मी खूप मोठी प्लेट घेतलेली होती, तुमच्याकडे जर छोटी प्लेट असेल तर थोडंसं पाणी जास्त करून छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यामध्ये हे मासे घ्यायचे आणि पूर्ण असे माशांना कालवून घ्यायचं. ह्याच्यानुसार आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं त्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे, कारण हा सुद्धा मसाला तिखट असतो. तर मसाला टाकताना सुद्धा जपून टाकायचे, कारण भरपूर सारं मग तिखट होतं. तर हा मसाला तिखट आहे आणि आपण ऑलरेडी त्यामध्ये सुद्धा मसाला टाकलेला आहे. तर हा जेवढा लागेल तेवढा चवीनुसार असा मसाला ह्यामध्ये घ्यायचा आणि पूर्ण मिक्स करायचं आणि थोडंसं थिक ठेवायचं, म्हणजे पातळ थोडंसं घट्ट असं दोन्ही पण ठेवायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये लिंबू आणि आलं लसणाची पेस्ट टाकली तर ते अजून खूप छान लागतं. पण मी ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि काहीच टाकलेलं नाही एक्स्ट्राचं, जे आहे तेच पुडिंगमधलं. तर थोडंसं पाणी घेऊन मिक्स केलेलं आहे आणि ह्यामध्ये आता बघा हे मासे पूर्ण असे ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता बघा छान असं तेल गरम करून द्यायचं, चांगलं कडक तेल होऊन द्यायचं आणि पुन्हा मग बारीक गॅस करून ठेवायचा, जास्त पण बारीक नाही पण मीडियमला ठेवायचा. आणि त्यामध्ये असे हे फिश टाकायचे आणि चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे, चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत खूप छान असं तेलामध्ये तळून घ्यायचे. आणि मधून अधून चेक करत राहायचं की ते शिजलेत की नाही शिजले असे. आणि खूप छान होतात, छान लागतात आणि नक्की करून बघा. आणि कसे वाटतात हे व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पूर्ण ब्लॉग बघा. तर बघा अशा प्रकारे सगळे फिश मग मी तळून घेतले आणि पुढचेसुद्धा असेच भरपूर सारे फिश केले. तर कसा वाटला माझा हा डेलीचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फिश कसे झाले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.